लालबागला जाताय, VIP लाईनमध्येच हे हाल, तर सर्वसामान्यांचं काय? दर्शनाला जाण्याआधी हा व्हिडिओ नक्की बघा. हा व्हिडिओ लालबागच्या VIP line तसंच सर्वसामान्यांची लाईन आहे यामधून तुम्हाला पाहायला भेटतोय. व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जर VIP लाईनमध्ये ही परिस्थिती असेल तर सर्वसामान्य भक्तांचं काय? सध्या मुंबईमध्ये गणेश उत्सवाची धूम आहे. खास करून लालबागचा परळ या भागात गणेश उत्सवाचा वेगळा उत्साह लगबग दिसून येते. लालबाग परळ भागात अनेक प्रसिद्ध गणेश उत्सव मंडळे आहेत. त्यामुळेच मुंबई आणि मुंबई बाहेरून देखील लालबागच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी लोक येत असतात. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी दरवर्षी लाखो लोकांच्या रांगा लागतात. लालबागचा राजा मुंबई शहरातील गणेशोत्सवाचा केंद्रबिंदू आहे. मुंबईतील प्रसिद्ध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळींनी उभारलेल्या आकर्षक आणि मोठे मोठे देखावे पाहण्यासाठी भक्तांनी सकाळपासून गर्दी केलेली असते. त्यातच लालबाग, परळ, भायखळा, गिरगाव, खेतवाडी, सेंट्रल मुंबई, वडाला या भागातील प्रसिद्ध गणेशोत्सव मंडळाच्या मंडपामध्ये जनसागर लोटल्याचं आपल्याला सुद्धा पाहायला भेटतं. यंदाही लालबागच्या राजाला पाहण्यासाठी भाविक गर्दी करत होते. दरम्यान लालबागच्या राजाच्या दरबारातील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. तर गणेश मूर्तीचे दोन पाय आहेत, एक उजवा पाय, एक डावा पाय. उजव्या पायाच्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांची लाईन आणि डाव्या बाजूच्या पायाच्या ठिकाणी श्रीमंत लोकांची लाईन, अशा प्रकारची लाईन होती. उजव्या पायाच्या साईडला जे लोक दर्शन घेत आहेत त्यांना कशा पद्धतीने ढकललं जातं, कशा पद्धतीनं पायावरती नतमस्तक झाल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांना ढकलून लावण्यात येत आहे ते पाहिलं की तुम्हाला कळेल. तर दुसऱ्या बाजूलाच म्हणजे डाव्या साईडला जी लोकं आहेत उभी, जी श्रीमंत आहेत, जी खरोखरच VIP दर्शन घेत आहेत, ते कोणत्याही पद्धतीनं पोज घेऊन कशा पद्धतीने जे दर्शन घेत आहेत ते पाहिल्यावर तुम्हाला कळेल कशा पद्धतीनं भेदभाव इथे चालतो आहे. म्हणजे श्रीमंत घरातील लोकांना VIP दर्शन देतात आणि त्या दर्शनातूनच त्यांना पाहिजे ती पोज, पाहिजे त्या पद्धतीने फोटो काढू शकतात, कशाही पद्धतीने दर्शन घेऊ शकतात. आणि त्याच बाजूला एका फुटाच्या अंतरामध्येच जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना ज्या पद्धतीनं ढकललं जातं ते खरोखर ते एक निंदनीय आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला. लोकांनी यावरती भरपूर साऱ्या प्रतिक्रियासुद्धा दिल्या. तर काहींनी प्रतिक्रिया दिल्या, देवाच्या ठिकाणी सर्व एकसारखे असतात, परंतु हा भेदभाव कशासाठी? मुंबईमध्ये सर्वच ठिकाणी गणेशोत्सव मंडळ आहेत, त्या ठिकाणी अशा प्रकारचं VIP दर्शन चालतं. तर अशा प्रकारे भेदभाव केला तर देव वेगवेगळा आशीर्वाद देणार आहे का? अशासुद्धा प्रतिक्रिया सर्वसामान्य लोकांनी तसेच अनेक लोकांनी, अनेक युजरनी केल्या. तर या सर्व घटनेवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.